Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एक लक्षात घ्या की 4 जागेंचं नाही आहे.
हं.
अकोला सोडून 2 जागा त्यांनी दिल्या होत्या. त्या 2 जागा आम्ही त्याच्यावर म्हणालो होतो की यांचं काहीच तिथे नाही आहे, तर त्या तुम्ही आम्हाला देऊन काय फायदा आहे, ते तर आम्ही आमच्या जोरावरती लढणार आहोत.
बर. हं. हं.
आणि तेव्हा आम्ही असं ते फेटाळून दिलं होतं.
हं.
मध्यंतरी ही जेव्हा चर्चा होत होती त्यावेळेस आम्ही शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना असताना सजेस्ट केलं होतं की आपण पहिल्यांदा बसू, ज्या जागा तुम्हाला पाहिजे त्या जागा आणि आम्हाला ज्या पाहिजे त्या आपण असताना डिसाईड करू आणि डिसाईड करून आपण असताना महाविकास आघाडीबरोबर चर्चा करू.
हं. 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 हं.
त्यांनी हे प्रपोजल ऐकलं, परंतु आम्हाला नंतर असं दिसलं की ते महाविकास आघाडीबरोबर चर्चा करण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत आणि त्यांच्याच बरोबर जाण्याचं त्यांचं असणारं धोरण होतं.
हं.
तेव्हा आम्ही असं आमच्या लक्षात आलं की शिवसेना उद्धव ठाकरे यांना आपल्याबरोबर येण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, त्यांना काँग्रेस आणि NCP बरोबर जाण्यामध्ये इंटरेस्ट आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही असं समजलो की आपली युती फक्त प्रेस कॉन्फरन्सवरती राहिली, ती अस्तित्वात काही आली नाही.
हं.
बाहेर पडले हे ऑफिशियली समजावं.
प्रकाश आंबेडकर यांच्या बरोबर शिवसेनेची युती झाली, त्याला जवळजवळ 1.5 वर्ष होऊन गेलं आणि ती अत्यंत चांगल्या हेतूनं झालेली युती होती. त्यात लोकसभेचा विचार झाला नव्हता प्रामुख्यानं. विधानसभा आणि महानगरपालिका या संदर्भात एकत्र काम करता येईल आणि महाराष्ट्रात सध्या जे सुरू आहे त्याच्या विरुद्ध एकत्र लढता येईल, ही तेव्हा दोन नेत्यांमधली भूमिका होती. आणि स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे आंबेडकर भवनात जाऊन त्यांनी माननीय प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर ती घोषणा केली. तेव्हा या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजामध्ये एक चैतन्याची लाट उसळली. ठाकरे आणि आंबेडकर यांचं नातं फार जुनं आहे, ते एकत्र आले, त्याचा आनंद महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला झाला. त्यावेळेला ही युती करताना राजकारण कमी आणि महाराष्ट्रातलं समाजकारण जास्त करावं ही भूमिका होती. पण विधानसभा, महानगरपालिका या लेवलला, या स्तरावरती आपण काम करू असं साधारण ठरलं आणि उत्तम चर्चा, उत्तम संवाद या दोन नेत्यांमध्ये आणि दोन पक्षामध्ये झाला. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते त्यावेळेला अत्यंत आनंदी होते.
आता माननीय प्रकाश आंबेडकर यांनी एकतर्फी ही युती तोडल्याची घोषणा केली, हे दुर्दैव आहे. दोन नेत्यांमध्ये चर्चा होणं गरजेचं होतं. जर युती करताना चर्चा झाली एकत्र, तर मग आपण दूर होताना सुद्धा एकत्र चर्चा झाली असती तर ते आपल्या राज्याच्या राजकीय संस्कृतीला धरून झालं असतं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीचे घटक आहे आणि आम्ही त्या संदर्भात लोकसभेच्या संदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आम्ही त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिला. हा 4 जागांचा प्रस्ताव कायम आहे आणि आम्हाला आजही वाटतं की राज्याच्या नव्हे तर देशाच्या हितासाठी डॉक्टर आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं या देशामध्ये मजबूत संविधानाचं, मजबूत लोकशाहीचं, ते संविधान आणि ती लोकशाही संकटात असताना प्रकाश आंबेडकर यांच्यासारख्या डॉक्टर आंबेडकरांच्या वारसदारांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेणं गरजेचं आहे.